मराठा साम्राज्य आणि महाराष्ट्राच्या इतिहासात छत्रपती शिवाजी महाराज सर्वात धाडसी आणि महान योद्धा होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या कारकिर्दीत मराठवाड्यातील सुमारे तीनशे साठ किल्ले जिंकले. त्यापैकी आपण दहा किल्ले बघणार आहोत. शिवनेरी किल्ला. शिवनेरी किल्ला हा हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, महाराष्ट्र राज्याचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जन्मभूमी आहे. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावरती झाला होता. हा किल्ला जुन्नर शहराच्या डोंगरमाथ्यावर आहे. शिवनेरी किल्ल्यावर शिवाई देवीचे एक छोटेसे मंदिर आहे. या किल्ल्यात राजमाता जिजाबाई आणि तरुण छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आहे. गंगा आणि यमुना नावाच्या दोन पाण्याचे झरे आहेत, जिथे वर्षभर पाणी शिल्लक असते. तोरणा किल्ला. तोरणा किल्ला वयाच्या सोळाव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला हा पहिला गड आहे. तसेच प्रचंडगड म्हणून ओळखले जाते. गडाच्या आत अनेक स्मारके बांधली गेली आहेत. हा किल्ला समुद्रसपाटीपासून चार हजार सहाशे तीन फूट उंचीवर आहे. संभाजी महाराजांच्या हत्येनंतर मोगल सम्राट औरंगजेबाने किल्ला ताब्यात घेतला आणि नंतर त्याचे नाव फुतुलगाब ठेवण्यात आले. राजगड किल्ला. राजगड किल्ला हा भारताच्या पुणे जिल्ह्यात एक डोंगराळ किल्ला आहे. ही मराठी साम्राज्याची राजधानी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आयुष्याची तब्बल सव्वीस वर्ष राजगडमध्ये घालवली. सोळाशे पासष्टमध्ये पुरंदरच्या तहात छत्रपती शिवाजी महाराजांनी जयसिंग विरुद्ध दिलेल्या सतरा किल्ल्यांपैकी हा किल्ला आहे. राजगडमध्ये अनेक ऐतिहासिक घटनांचे ठिकाण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा मुलगा राजाराम राजे यांचा जन्म, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नी सईबाईंचा मृत्यू आणि अफजलखानाच्या मस्तकाचा दफन आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आग्रा येथून आगमन येथेच झाले. शेकडो वर्षाच्या समृद्ध इतिहासात लाभलेल्या लोहगडाने सातवाहन, चालुक्य, यादव, मराठे, मुघल या राजवटी पाहिल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे सत्तावन्नमध्ये कल्याण भिवंडी परिसर जिंकून घेतला तेव्हा लोहगड किल्ला देखील स्वराज्यात सामील करून घेतला होता. सोळाशे पासष्ट साली राजा मिर्झा जयसिंग यांच्यासोबत जो पुरंदरचा तह झाला त्या पुरंदरच्या तहात शिवरायांनी स्वराज्यातील तेवीस किल्ले तहाच्या कलमानुसार मुघलांच्या ताब्यात दिले होते. त्यात लोहगड किल्ल्याचा देखील समावेश होता. पाच वर्षे मुघलांच्या ताब्यात असणारा लोहगड शिवरायांनी पुन्हा तेरा मे सोळाशे सत्तरमध्ये स्वराज्यात सामील करून घेतला.